सो स्वागत आहे मित्रांनो तुमच्या भावाच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Kharpalekar Vlogs. आणि आपण आज आलो आहोत Vizagमध्ये. ओ सॉरी Vizagमध्ये. सो Vizagला येऊन मला परवा दिवशी आलो मी, काम होतं, कामाच्या निमित्ताने आलेलो. काम वगैरे सलटवलं आहे आता. आणि आता आज आहे संडे आणि वाजलेत आता आपण पावणे दहा, त्यामुळे आपण खूप लेट झालो आहोत नेहमीप्रमाणे. टायमिंग नऊचा ठरलेला. साहिल आपला मित्रासोबत आज असणार आहे, ऑफिसचाच कलिग आहे. तर आज चार पाच गोष्टी कवर करायचं चाललं आहे माझं. पहिलं तर Rushikonda beach, R K beach. आता हे से मी सिक्वेन्स तुम्हाला रँडमली सांगतो आहे, समजून घ्या. आपण जसं रूट जवळ पडेल तसं त्या हिशोबाने कवर करू. मी एक थोडा इटर्निटी बनवलेला आहे, कसं कसं जायचं वगैरे किंवा कसं रूट प्लॅन केलेला आहे. जसं कवर आपल्याला जमेल तसं. लाईट जाते आहे कॅमेऱ्याची, तर असं तो नुसतातला आहे. तर आता तुम्हाला मी देतो आपल्या Vizagचा हॉटेलचा रूम टूर. अच्छा, मी थांबलो आहे रॉयल फोर्ट हॉटेलमध्ये, जो विशाखापट्टणमच्या स्टेशनपासून हार्डली ट्वेल्व मिनिट्सवरती आहे. रेट्स थोडे हाय आहेत, थ्री स्टार हॉटेल आहे त्यामुळे रेट्स हायच आहे, नो डाऊट हाय असणार आहे. तुम्हाला अराऊंड हा हॉटेल मिळेल four thousand five hundred approx मिळेल ऑनलाईनला. आणि तर आता आपण बघणार आहोत रूम टूर आणि माझ्या रूमच्या समोरचा भारी व्ह्यू म्हणजे बघा हा हा बघा एक नंबर व्ह्यू. हा आपला व्ह्यू आहे पूर्ण रूममध्ये दिसणारा. तर रूम टूरला सुरुवात करूया आपण. हे बघा, ही आपली आहे एंट्री. ही एंट्री ही एंट्री केल्या गेल्या लगेच आपला वॉर्डरोब येतो आहे. इकडे सगळे कपडे एकदम बरोबर टायअप करून ठेवलेले आहेत व्यवस्थित. जरा सॉक्स बिक्स इग्नोर मारा. त्याच्यानंतर येतो डायरेक्ट राईट साईडला आपला टॉयलेट बाथरूम. तर बघू शकता तुम्ही किती छान आहे, यांची फॅसिलिटी वगैरे खूप चांगली आहे. आणि हा बघा आपला बाथरूम. तर असा ओव्हरव्ह्यू आहे बाथरूमचा. सकाळ सकाळच बाथरूम दाखवत आहे देवाशपथ. नंतर आपण आलो इथे, आल्यानंतर बेड बघू शकता किती ग्रँड आहे, मस्त आहे, छान वाटलं झोपून, झोप लागते आपली. टी व्हीची सोय पण आहे, कॉफीची पण सोय आहे. फोन कट केलेला आहे मी, कारण की मी तर ब्लॉक करतो आहे. हॉटेल टू झालेलं आहे. आपण आता जाऊया आपल्या मित्राकडे, साहिलला, जो की ऐंशी एक नंबरचा. त्याला पिकअप करू, पटकन नाश्ता करायला जाऊ, कारण की हॉटेलमध्ये नाश्ता कॉम्प्लिमेंटरी मिळतो, त्यामुळे दाबून जेवू जेवू नाही सॉरी दाबून नाश्ता करू आणि आपण आपला रूट स्टार्ट करू. आता वाजलेत पावणे दहा. अरे आपण लेफ्टलाच चालूया. हे बेकार चालवतात जरा गाड्या इथल्या माणसं. मला बेला मला बेला आपल्या दोघांना घे.
One two three nine. हम्म हां, मस्त आहे. मग फॉगी आहे, फॉगी. पोल्युशन वाटतंय. नाही, पोल्युशन नाही ते लाटांच्यामुळे, लाटांच्यामुळे. काय बोलतोय आम्ही, कशाबद्दल बोलतोय? अच्छा बघा बघा, आम्ही ह्याच्याबद्दल बोलतोय. दिसतंय का तुम्हाला पूर्ण? काही दिसत नसेल ना, फॉग फॉग असं सगळा. तिथे बीचवर फॉग दिसतोय ना, त्याबद्दल बोलतोय आम्ही. अप्रॉक्स नाईन किलोमीटर आहे. Tenneti Beach म्हणून आहे, छान आहे बीच. थोडीशी ओटी येऊन गेलेली आहे, त्यामुळे बीच ओली आहे. शूज खराब होणार आहेत, पण आता एवढ्या लांब आलो आहे तर मग बघून जाऊया. आणि इथे एक अजून एक गोष्ट आहे ती तुम्हाला दाखवायची आहे, ती मी आता तिकडे पोचल्यावर दाखवतो, तुम्ही बघितली नसाल तर. ही नुसती बीच बीचसाठी फेमस नसून एका अजून एक गोष्टीसाठी फेमस आहे, ती गोष्ट तुम्हाला पुढे कळेल आता तरी. बाकी तुम्ही समुद्र बघू शकता, किती भारी आहे, स्वच्छ आहे, मुंबईच्या पाण्यापेक्षा स्वच्छ आहे. मालवणचा समुद्र वाटतं हा, मालवणच्या आठवण आणली आहे त्यांनी.
बाय the way, आपण जी गोष्ट तुम्हाला मी दाखवायला आलो होतो ती गोष्ट ही बघा, ही आहे बोट. आता आम्ही खूप जवळ चाललो आहे त्या बोटीच्या. नाव काय?
एम मा नाही, एम व्ही मा.
H T J nine four M V मा, सॉरी एम व्ही मा नावाची बोट आहे. ही कुठली आहे रे? ही का याची बोट आहे ना? काय त्याला बोलतात त्याला, कॅरियर वगैरे टाईप
हा, ही माझ्याकडे जास्त गेली. ही घळ बोलतोस का तू?
काय?
ते पाणी येतं तिकडे,
नाही नाही, ही खरं नाही बोलत, चुकीचे खळ वेळ दाखवू नको तू. <laughs>
पाणी येते तिकडून ते बोलतो.
हां, हे बघा, हे बघा, तो बघा प्रोपेलर, तो मागचा पंखा, त्याला प्रोपेलर बोलतात. हा ह्याचा डेक आहे. संपला विषय, काम पच्चीस, संपली बोट, चला घरी. ॲडव्हेंचरस साहिल शेवटी चढलेला आहे खडकावर. आणि ही बुटं नाही बाबा, ही नाही खळ.
ही घळ का रे? पाण्यात मोठी झाली तर नाही फाकले असेल ते आता.
अभी कौन सा स्पॉट पे जाने का चल रहा है अपना?
ऋषिकोंडा
ऋषिकोंडा बीचला जाऊया आपण. अं, तिकडे बघू ऋषिकोंडाला काय सीन आहे तो. भेटूच. तर मित्रांनो, आपण आता Tenneti बीचवरून निघालो आणि आलो आहोत Rushikonda बीचला, जो की इथून नऊ किलोमीटरच्या आसपास आहे Tenneti बीचवरून. सेमच बीच आहे, काही डिफरन्स नाही, पण इकडे त्या Tenneti बीचपेक्षा इकडे रश खूप भेटली आम्हाला, खूप म्हणजे खूप रश आहे इकडे, बेकारच रश आहे. आणि समुद्र तर काय सेमच आहे, काय खडकं वगैरेच आहे, सँड वगैरेच आहे, बाकी चेंजेस असं नाही. फक्त इकडून मला आता मी बघितलं काउंटर बंद झाले, स्कुबा डायव्हिंग आणि काय होतं दुसरं, स्पीड बोटिंग वगैरे करायला मिळेल. आणि इकडे तुम्हाला चेंजिंगचे वगैरे ऑप्शन आहेत, या समुद्रात विजा चेंजिंग वगैरे करायला भेटेल, टॉयलेट्स वगैरे पण आहेत व्यवस्थित, त्यामुळे मग काय इश्यू नाही तुम्हाला. या मजा मारा. आम्ही तर आलो आहे फेरफटका मारायला, बघायचं बीच, निघून जायचं घरी. आता आम्ही चाललो आहे खडकात दगडं धुंडत, हां मासे पकडायला चाललो आहे.
खडकात मासे पकडायला.
मी तुम्हाला दाखवत होता तो प्रकार काय चालला आहे तिकडे, आम्ही जो बघितला आहे तो. दोन मिनटं होल्ड करा, दोन मिनटं. ते काय दगड आहेत ना, दगडात चालायला वेळ लागतो आपल्याला. तसं मी बीच नाही दाखवले ना तुम्हाला, ही बघा बीच, ही आहे तुमची, हा खडकावाला पार्ट आहे, ही बीच आहे अशी. आणि तो वाला पार्ट पूर्ण तुम्हाला बीच साईड मिळेल, बीच आणि समुद्रात जायला वगैरे. हा खडकावाला पार्टमध्ये आलो आम्ही.
साहिलचे नवीन शूज भिजवायचा रिस्क घेतोय फक्त मासे पकडायला. त्याच्यातून आपण कळ आपल्याला कळतंय की माणूस की माणूस माशासाठी किती हावरा आहे. ऐ थरथरतोय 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 आहे. आपल्या शूजला वा ग्रीप आहे. ई तुमच्या गावात आत्ताच बोललो ग्रीप आणि सटकला. आणि इथे पाऊस पण सुरू झालेला आहे. शी यार, बघा पाण्यात दिसेल तुम्हाला पाऊस दिसतोय म्हणून. चला आता काय, आला तर आला. तर मित्रांनो तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं आपण कोणते कोणते स्पॉट कव्हर केले. तर तिन्ही ते बीच लगेच भेटला आपल्याला. तिकडे आपण बोट बघितली, ती भंगलेली भंगलेली बोट बघितली. नंतर मग आपण तिथून निघालो ऋषिकोंडा बीचला बोललो येऊया, कारण की तिथूनच जवळ ऋषिकोंडा बीच पण आहे. आणि मग इथूनच आपलं हॉटेल हार्डली हार्डली आठ किलोमीटर. अरे आपलं हॉटेल आठ किलोमीटर इथून, तेच ते बारा तेरा किलोमीटर, ठीक आहे जे काय आहे ते बारा तेरा किलोमीटर जायचं मस्तपैकी. मी विचार करतो आहे गाडी सकाळीच देईन, पण मधीच वाटते की नको गाडी सकाळी द्यायला, रात्रीच देऊन टाका म्हणजे झंझटच नको. सकाळी परत उठा लवकर, गाडी द्यायला जावा, मग परत या. सात के पहिले सात वाजता नऊ के पहिले बोला आहे आपल्याला, नऊ वाजता निघायला लागेल ना ऑफिसला, मग आता लवकर जायला लागेल. ठीक आहे, ते आमचं डिस्कस करू आम्ही काय ते. पण आता सध्या फक्त पाऊस आला आहे, आपल्याला पळायला पाहिजे. कॅमेऱ्याला प्रोटेक्शन नाही आहे, आम्ही कवर काढलेलं आहे माईक लावल्यामुळे. ओके चला मग आता एंड करूया व्हिडिओ इकडेच. तर मित्रांनो ऋषिके ऋषिकोंडा बीचवरती हा व्हिडिओ एंड करतोय मी. आत्तापर्यंत तुम्ही हा व्हिडिओ बघितला असेल तर धन्यवाद. आणि कसं वाटलं तुम्हाला हे सांगा, लाईक करा, आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.